श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू परंपरेनुसार चैत्र नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढीपाडव्याचा सणही दरवर्षी याच दिवशी साजरा केला जातो. महाराष्ट्रात gudipadwa हा सर्वात महत्त्वाचा सण आहे. गुढी म्हणजे विजय, ध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी. या तारखेला नवीन वर्ष असेही संबोधले जाते. या दिवशी मराठी समाजातील लोक घराबाहेर गुढी बांधतात आणि तिची पूजा करतात. गुढी हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि तिची पूजा नवीन वर्ष सुख, शांती, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येण्याच्या इच्छेसह आहे. या गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. तर आपण सर्वजण gudipadwa असो किंवा एखादा कोणता पण सण असो, घराच्या बाहेर तोरण तर लावतच असतो. तर आपल्याला देखील आंब्याच्या पानांचं तोरण घराबाहेर लावायचं आहे. पण ते कशा प्रकारे लावायचं की ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करणार नाही. तसेच घरामध्ये जर कोणतीही इडापिडा असेल, नजरबाधा असेल तर ती देखील दूर होईल. या आंब्याच्या पानांना खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण आंब्याच्या पानांचा वापर हा करत असतो. तसेच आपण जेव्हा यज्ञ करत असतो, हवन करत असतो तेव्हा देखील आपण आंब्याच्या काडीचा उपयोग हा करत असतो. तर आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण कशा प्रकारे बनवायचं याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा फलदायी ही ठरतच असते. तर सर्वात प्रथम आपण या दिवशी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर सडा हा टाकायचा आहे. जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडं गोमूत्र टाकायचं आहे, तसेच थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे काही पाणी आहे ते आपल्याला घराच्या बाहेर स्प्रे करायचं आहे, म्हणजेच दरवाजाच्या बाहेर स्प्रे करायचं आहे. यामुळे काय होईल तर नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होईल. तसेच घराच्या बाहेर अडगळ देखील ठेवायचं नाही, कारण की जर घराच्या बाहेर अडगळ असेल तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. घराच्या बाहेर आपण ज्या काही चपला काढत असतो तर त्या साईडला ठेवायच्या आहे. अगदी दरवाजाच्या बाहेरच आपल्याला चप्पल ठेवायची नाही. तसेच आपल्याला घराच्या बाहेर रांगोळी काढायची आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचे आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपल्याला दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दरवाजावरती देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर स्वस्तिक काढताना आपण हळद आणि थोडंसं गंगाजल त्यामध्ये टाकायचं आहे किंवा गोमूत्र असेल तर गोमूत्र देखील टाकू शकता आणि याने स्वस्तिक दरवाजावरती काढावं. यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहते. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येत असते. उंबरठ्याचं लेपन देखील या दिवशी करावं. यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. तसेच आता आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा, यासाठी आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे.
आंब्याची पाने घेताना त्यांना मध्ये होल नाही पाहिजे अशी पाने आपण घ्यावी. आंब्याची पाने घेतल्यावरती ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावे आणि त्या पाण्याने ही आंब्याची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ पुसायची आहे. नंतर आपल्याला सफेद फुले घ्यायची आहे. अकरा सफेद फुले घ्यायची आहे. मग सफेद फुले कोणती घ्यायची तर तुम्ही सफेद फुले शेवंतीची देखील घेऊ शकता किंवा सफेद गुलाबाचं फूल घेतलं तरी पण चालेल. सफेद फूल हे शांततेचं प्रतीक असतं, यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती ही नांदत असते, म्हणून आपण सफेद फूल घ्यायचं. तर एक दोरा घ्यायचा आहे. दोऱ्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा एक आंब्याचं पान, नंतर एक सफेद फूल, अशा प्रकारे आपण अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले एका तोरणामध्ये ओवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं शुद्ध जल टाकायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाकू शकता किंवा गुलाबजल असेल तर गुलाबजल टाकलं तरी पण चालेल. प्रत्येक आपल्याला आंब्याच्या पानावरती ओम ओम किंवा स्वस्तिक काढायचं आहे. ओम किंवा स्वस्तिक तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही प्रत्येक आंब्याच्या पानावरती काढायचं आहे. तसेच प्रत्येक जे काही सफेद फूल आहे, सफेद फुलाला आपल्याला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. नंतर आता हे जे काही तोरण आहे ते तोरण आपल्याला दरवाजावरती बांधायचं आहे. दरवाजावरती आपण बांधत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी ही सेवा केल्यामुळे माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे, माझ्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी येणार आहे, आर्थिक टंचाई जी काही आहे ती दूर होणार आहे, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी आज येणार आहे, लक्ष्मीचा वास माझ्या घरामध्ये येणार आहे. कारण की हा दिवस म्हणजे खूप शुभ मुहूर्त मानला जातो हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी आपण हे तोरण आवर्जून बांधायचं आहे. हे बांधत असताना आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील करत राहायचा आहे. हे तोरण बांधल्यामुळे काय होईल तर या तोरणाच्या खालून म्हणजे घरामध्ये ज्या काही व्यक्ती आपल्या घरामध्ये येतील तर ती प्रत्येक व्यक्ती आपल्या घरामध्ये सकारात्मकताच घेऊन येईल. कोणतीही व्यक्ती आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही घेऊन येणार नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेही संचार करणार नाही. तिचा जो काही वास आहे तो आपल्या घराच्या बाहेरच राहील आणि आपल्या घरामध्ये फक्त आणि फक्त सुख शांती आणि समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जाच राहील. त्यामुळे हे आंब्याचं तोरण तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशीच आपल्या दरवाजावरती लावायचं आहे. आणि ज्यांना हे तोरण दरवाजावरती लावणे शक्य होत नाही तर अशा महिलांनी काय करावे तर तुम्ही माता लक्ष्मीचं जे कवड्यांचं तोरण मिळतं अगदी शंभर दीडशे अडीचशे रुपयाला तुम्हाला हे तोरण मिळून जाईल. तर हे तोरण तुम्ही दरवाजावरती कायमस्वरूपी लावावं.
यामुळे काय होईल तर नकारात्मक ऊर्जा देखील आपल्या घरामध्ये येणार नाही. आणि जिथे कवडी असते तिथे माता लक्ष्मी असते हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. कारण की समुद्र मंथन जेव्हा झाले तेव्हा कवडी पण बाहेर आली होती, त्यामुळे कवडीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे अशा कवड्यांचं तोरण जरी दारावरती असेल तर पैसा आपल्या घराकडे आपोआप कुठून ना कुठून पैसे येण्याचे जे काही मार्ग आहे ते मोकळे होत जातात व आपल्या घराकडे पैसा येतो.
येतो.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.